बळवंतराव यादव विद्यालयाचे एन एन एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश. पेठवडगाव येथील श्री बळवंतराव यादव विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एन एन एम एस सारथी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवले आहे. या विद्यालयाचे अठ्ठेचाळीस विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. यशस्वी विद्यार्थी पुढीलप्रमाणे: साईप्रसाद साबळे, दर्शन पसाले, यश फडणीस, दक्ष फडणीस, शिवतेश पाटील, यशोमती पाटील, सृष्टी पाटील, रिया भोसले, रसिका थबाले, रुपाली पाटील, कादंबरी नायकवडी, मुग्ध मोहिते, समृद्धी पाटील, संस्कृती पाटील, प्रतिमा पाटील, श्रेया पाटील, श्रेया चव्हाण, प्रियदर्शिनी पाटील, राजनंदिनी पाटील, विवेक पाटील, जयदीप पाटील, ज्योतिरादित्य पाटील, जयंत पाटील तसेच समर्थ पाटील, तनिष्का खडगे, अनुष्का ढेरे, आयुष पाटील, आदिती पाटील, आर्या भोसले, जान्हवी पाटील, तनिष्का पाटील, शौर्य जाधव, कल्याणी पाटील, अनामिका पाटील तसेच दर्शन वासमकर, प्रणोती पाटील, श्रावणी पाटील, गिरीशा पाटील, सई पाटील, प्राजक्ता नायकवडी, वरद पाटील, ओमराज पाटील, हर्षवर्धन पाटील तसेच ऋतुराज जाधव, शंभूराज कानडे, अभय राणे, अक्षता पवार, तनुजा घोडके अशी यशस्वी विद्यार्थ्यांची नावे आहेत. या विद्यार्थ्यांना इयत्ता नववी ते बारावी प्रतिवर्ष नऊ हजार सहाशे ते बारा हजार रुपये शिष्यवृत्ती प्राप्त होणार आहे. या विद्यार्थ्यांना संस्था अध्यक्ष गुलाबराव पोळ, उपाध्यक्षा विजयादेवी यादव तसेच सचिव विद्याताई पोळ, कार्यवाह अभिजित गायकवाड यांचे प्रोत्साहन, तर विद्यालयाचे मुख्याध्यापक ए जी पाटील, उपमुख्याध्यापिका एम आर पोळ, पर्यवेक्षक एम जे शिंगे, पी बी पाटील तसेच एन एन एम एस विभाग अध्यापक टी के बामणीकर, व्ही पी पवार, जे जे पाटील, ए तळेकर तसेच एस आर चव्हाण यांचे मार्गदर्शन लाभले.